नमस्कार, सुप्रभात. मी श्वेता वडके दांडेकर. तुम्ही पाहताय News eighteen Lokmat आणि पुढच्या अर्ध्या तासात पाहणार आहोत स्पीड न्यूज. राज्याचे आरोग्यमंत्री राजेश टोपे यांना कोरोनाची लागण झाली. आरोग्यमंत्री राजेश टोपेंनी ट्विट करून या संदर्भात माहिती दिली. माझी प्रकृती चांगली असून मी डॉक्टरांचा सल्ला घेतोय. आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं कोरोनाला हरवून लवकरच मी आपल्या सेवेत रुजू होईन. तसंच माझ्या संपर्कात आलेल्यांनी काळजी घ्यावी आणि लक्षणं दिसल्यास तत्काळ आपली कोरोना टेस्ट करून घ्यावी, असं ट्विट राजेश टोपेंनी केलंय. राज्यामध्ये पुन्हा एकदा कोरोना रुग्णांच्या संख्येत मोठी वाढ होऊ लागली आहे. गेल्या चोवीस तासात या महिन्यात पहिल्यांदाच कोरोना रुग्णांच्या संख्येनं पाच हजारांचा आकडा पार केलाय. चोवीस तासात आणखी पाच हजार चारशे सत्तावीस नव्या रुग्णांची नोंद झाली, तर अडतीस कोरोनाबाधित रुग्णांचा मृत्यू झाला. कोविड नाईन्टीनचा संसर्ग पूर्णपणे नियंत्रणात येत असतानाच मागील काही दिवसात रुग्णसंख्या वाढत असल्यानं संपूर्ण यंत्रणेनं सतर्क राहणं गरजेचं आहे. या पार्श्वभूमीवर मुंबई महानगरपालिकेनं कोरोनाला रोखण्यासाठी पुन्हा एकदा निर्बंध लादायला सुरुवात केली असून काही मोठे निर्णय सुद्धा घेतलेत. मुंबईत कोरोना रुग्णसंख्या वाढत असल्यानं संसर्ग नियंत्रणासाठी पालिकेनं कठोर पावलं उचलली आहेत. आता लोकलच्या उपनगरीय गाड्यांमध्ये तीनशे मार्शल्स नेमण्यात येणार आहेत. मास्क विना फिरणाऱ्या नागरिकांवर कारवाई करण्याबरोबरच अन्य नियमांचं काटेकोर पालन करण्याचे निर्देश पालिका आयुक्त इक्बाल सिंग चहल यांनी गुरुवारी पालिका अधिकाऱ्यांना दिलेत. मुंबईत लोकलमधून विना मास्क प्रवास करणाऱ्या प्रवाशांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. गेल्या चौदा दिवसात दोन हजार साठ जणांवरती ही कारवाई झाली आहे. यात दोन हजार प्रवाशांकडून एक लाखांपेक्षा अधिक दंड वसूल करण्यात आलाय. रेल्वे प्रशासन आणि महापालिकेचे कर्मचारी पादचारी पूल, फलाट आणि रेल्वे स्थानकांच्या प्रवेशद्वारावरती तैनात आहेत. नवी मुंबईत पुन्हा कोरोना रुग्ण वाढतायत. आज दिवसभरात एकशे आठ नव्या कोरोनाबाधितांची नोंद काल करण्यात आली. कोरोनानं दोन जणांचा मृत्यूही झालाय. रुग्णसंख्या शंभरी पार झाल्यानं चिंता वाढली असल्याचं पालिकेकडून सांगितलं गेलंय. मुंबईत कोरोनाग्रस्तांची संख्या दिवसेंदिवस वाढते. नागरिकांमध्ये कोरोना नियमांचा विसर पडत असल्याचं चित्र आहे आणि म्हणूनच मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर स्वतः रस्त्यावरती उतरल्या. त्यांनी अचानक मंदिराला भेट दिली, तिथे लोकांना मास्क घालण्याचं आवाहन केलं. मुंबईतल्या चेंबूर, कुर्ला, पूर्व मुलुंड तसंच पश्चिम उपनगरातील काही भागात कोरोना रुग्णांची संख्या झपाट्यानं वाढतीये. गेल्या वर्षी धारावीनंतर चेंबूरच्या पी एल लोखंडे मार्ग या ठिकाणी सर्वात जास्त रुग्ण होते आणि या ठिकाणी कोरोना रुग्ण आढळत आहेत. अतिशय दाटीवाटीची ही वस्ती आहे. या परिसरात नागरिक लोक कोरोना काळातील नियमांचं पालन करत नसल्याचं आढळलंय. मुंबईत कोरोनाचे रुग्ण वाढतायत. विशेषतः कुर्ला, चेंबूर या विभागात रुग्णसंख्या झपाट्यानं वाढते. मुंबई महापालिकेच्या आरोग्य समितीच्या अध्यक्ष प्रवीणा बोरसकर यांच्या कुर्ला विभागातील नेहरू नगरमध्ये ही संख्या जास्त असल्यानं त्यांनी रस्त्यावर उतरून जनजागृती करायला सुरुवात केली आणि ज्यांच्याकडे मास्क नाहीत त्यांना मास्कचं वाटप केलं.
पुण्यात गेल्या चोवीस तासात चारशे पासष्ट नव्या कोरोनाबाधितांची नोंद झाली आहे. एकशे चौऱ्याऐंशी रुग्णांना दिवसभरात डिस्चार्ज मिळालाय, तर नऊ रुग्णांचा उपचार सुरू असताना मृत्यू झालाय. पुण्यात एकशे चोपन्न क्रिटिकल रुग्णांवरती उपचार सुरू आहेत. कोरोना रुग्णांच्या संख्येत होत असलेली वाढ पाहता पुणे महापालिकेनं महत्त्वाचा निर्णय घेतलाय. केरळहून पुण्याला येणाऱ्या प्रवाशांसाठी आता आरटीपीसीआर चाचणी अनिवार्य करण्यात आली आहे. गेल्या आठ ते दहा दिवसात कोरोना रुग्णसंख्या वाढल्यानं हा निर्णय घेतल्याचं पुण्याचे महापौर मुरलीधर मोहोळ यांनी म्हटलंय. मुंबईत आता होम क्वारंटाईन असणाऱ्यांवर पालिकेची नजर असणार आहे. होम क्वारंटाईन असलेल्या रुग्णांच्या हातावर पुन्हा पूर्वीसारखे शिक्के मारले जाणार आहेत. अशा व्यक्तींनी दिवसातून पाच ते सहा वेळा फोन करून ते घरीच असल्याची खात्री करून घेतली जाईल. ज्यांनी नियम मोडला त्यांना थेट गुन्हा दाखल करण्याचा इशाराच पालिकेनं दिलाय. अमरावती जिल्ह्यामध्ये गुरुवारी कोरोनाचा विस्फोटच झाला. चोवीस तासात तब्बल पाचशे सत्त्याण्णव नवीन कोरोनाबाधितांची नोंद झाली. चार रुग्णांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. वाढत्या कोरोना रुग्णांच्या पार्श्वभूमीवर अमरावती जिल्ह्यामध्ये लॉकडाऊनची घोषणा करण्यात आली आहे. शनिवारी रात्री आठ ते सोमवारी सकाळपर्यंत हा लॉकडाऊन असणार आहे. रविवारी पुन्हा जिल्हा बंद ठेवण्यात येणार असून केवळ अत्यावश्यक सेवा सुरू राहतील. यवतमाळ जिल्ह्यात वाढत्या कोरोना रुग्णांच्या पार्श्वभूमीवर संचारबंदी लागू करण्यात आली आहे. पुसद, पांढरकवडा आणि यवतमाळ शहरामध्ये कोरोनाग्रस्तांची संख्या वाढते आणि त्या पार्श्वभूमीवर या तीन तालुक्यात कडक निर्बंध लावत संचारबंदी लागू करण्यात आली, असा निर्णय जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी घेतलाय. अकोल्यामध्ये कोरोनाच्या उद्रेकाला सुरुवात झाली आहे. जिल्ह्यातील दोनशे एकोणसाठ नव्या कोरोना रुग्णांची नोंद झाली आणि सेहेचाळीस जण कोरोनामुक्त झालेत. अकोल्यात लॉकडाऊनची घोषणा करण्यात आली आणि पुढील येणाऱ्या प्रत्येक शनिवारी रात्री आठ ते सोमवारी सकाळी सहा वाजेपर्यंत लॉकडाऊन असणार आहे. संपूर्ण अकोला जिल्ह्यात पुढील आदेशापर्यंत संपूर्णतः संचारबंदी लागू करण्यात येते. या कालावधीत कोणत्याही व्यक्तीला मुक्त संचार करता येणार नाही. कोरोनाचा प्रादुर्भाव वाढल्यास कॉलेजेस पुन्हा बंद करण्याचे संकेत उच्च शिक्षण मंत्री उदय सामंत यांनी पुण्यामध्ये दिलेत. कोरोनाचं संकट लक्षात घेता आढावा घेऊन कॉलेजेस बंद करण्याचे जिल्हाधिकाऱ्यांना अधिकार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. औरंगाबादेत विद्यार्थ्यांसाठी पुन्हा शाळा बंद ठेवण्याचा निर्णय घेतला गेलाय. दहावी आणि बारावीचे वर्ग वगळता इतर सर्व विद्यार्थ्यांसाठी शाळा बंद असतील. विद्यार्थ्यांना शाळेत उपस्थित राहण्यापासून सूट देण्यात आली आहे. महापालिका आयुक्त आस्तिकुमार पांडे यांनी ही माहिती दिली. कोरोनाचा धोका लक्षात घेऊन नांदेडचे जिल्हा प्रशासन अलर्ट झालंय. कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी जिल्ह्यात विशेष मोहीम सुरू करण्यात आली आहे. या मोहिमेअंतर्गत मुख्य रस्त्यावर विना मास्क फिरणाऱ्यांना दंड आकारला जातोय. मास्क न घालणाऱ्यांकडून दोनशे रुपयांचा दंड आकारला जातोय. तसंच शहरातील मंगल कार्यालय, कोचिंग क्लासेस आणि दुकानांची देखील तपासणी केली जाते. जालन्यातील बदनापूरचे भाजपचे आमदार नारायण कुचे यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियात प्रचंड व्हायरल होतोय, ज्यात आमदारांना मास्कचा विसर पडला आणि त्यांनी वरातीत डीजेच्या तालावर बेभान डान्स केलाय.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुका कोरोनाचा हॉटस्पॉट झालाय. गेल्या चार दिवसात कोरोनाचे सत्तावन्न रुग्ण एकाच तालुक्यात आढळलेत. तरी देखील सार्वजनिक ठिकाणी अनेक लोक मास्क घालत नाहीत. बसस्थानक आणि शहरातील बाजारपेठेत फिजिकल डिस्टन्सिंगचं पालन होताना दिसत नाही. चंद्रपूर जिल्ह्यात वाढती कोरोना रुग्णसंख्या बघता पोलीस आणि मनपा प्रशासन सतर्क झालंय. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सार्वजनिक ठिकाणी विना मास्क नागरिकांवर दंडाची कारवाई सुरू करण्यात आली आहे. पोलीस आणि मनपा प्रशासनानं संयुक्त पथक तयार केलंय. कारवाई सुरू झाल्याच्या काही तासातच सुमारे शंभराच्या वर नागरिकांना दंड आणि पंचवीस हजार रुपये दंडाची रक्कम वसूल झाली आहे. वर्ध्यामध्ये काल एकोणनव्वद नवीन कोरोनाबाधितांची नोंद झाली आहे. आष्टी सोडून वर्ध्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये रुग्ण आढळल्यानं स्थानिकांमध्ये चिंता आहे. अकोला जिल्ह्यामध्ये गेल्या दहा दिवसांपासून कोरोनाबाधित रुग्णांच्या संख्येत झपाट्यानं वाढ झाली आहे. कोरोना विषाणूचा फैलाव रोखण्यासाठी अकोला जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा प्रतिबंधात्मक आदेश लागू करण्यात आलेत. गेल्या दहा दिवसांमध्ये तब्बल एक हजार एकशे पाच पॉझिटिव्ह रुग्ण आढळलेत, तर सात जणांचा मृत्यू झालाय. अमळनेर शहरातील अनधिकृत होर्डिंग्ज काढल्याप्रकरणी उपजिल्हाधिकारी संदीप गायकवाडांना रोषाला सामोरं जावं लागलंय. यानंतर त्यांनी स्वतःला जाळून टाकून घेत असल्याची क्लिप व्हायरल केल्यानं खळबळ उडाली. क्लिप व्हायरल झाल्यानंतर संदीप गायकवाड बेपत्ता असल्यानं शहरामध्ये चर्चांना उधाण आलंय. वाशिममध्ये आज तब्बल काल एक्केचाळीस नव्या रुग्णांची नोंद झाली. मागील दहा दिवसांपासून एकूण दोनशे पंधरा नव्या कोरोनाबाधितांची नोंद झाली आहे. वाशिममध्ये सध्या दोनशे चौदा कोरोना रुग्णांवर उपचार सुरू आहेत. गडचिरोलीमध्ये नऊ नव्या कोरोना रुग्णांची नोंद झाली आहे, तर चोवीस तासात वीस नवे कोरोनाबाधित सापडलेत. गडचिरोलीमध्ये सध्या सेहेचाळीस रुग्णांवरती उपचार सुरू आहेत. जिल्ह्यातील कोरोना रुग्ण बरे होण्याचं प्रमाण अठ्ठ्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के इतकं आहे. मुंबईजवळच्या वसई विरारमध्ये सुद्धा कोरोनानं पुन्हा डोकं वर काढलंय. वसई विरारमध्ये चोवीस तासात एकतीस नव्या कोरोनाबाधितांची नोंद झाली आहे. वसई विरारमध्ये काल एकोणीस जणांना डिस्चार्ज मिळालाय. राज्यामध्ये कोरोनाचे आकडे दिवसेंदिवस वाढतायत. बीडमध्ये बसस्थानकात सोशल डिस्टन्सिंगचा फज्जा उडाला. बसस्थानकात प्रवाशांसह कर्मचारी देखील मास्क घालताना दिसले नाहीत. मास्क नाही तर प्रवेश नाही या महामंडळाच्या वाक्याला आज कर्मचाऱ्यांकडून हरताळ फासत असल्याचं पाहायला मिळालं. कोरोनाचा पुन्हा प्रादुर्भाव लक्षात घेऊन तुळजाभवानी मंदिरात पुन्हा एकदा नो मास्क नो एंट्री नियम लागू करण्यात आलाय. दर्शन पासची संख्या सुद्धा निम्म्यावर आणली आहे. आता वीस हजाराऐवजी दहा हजार दर्शन पासेस दिले जाणार आहेत. मंगळवार, शुक्रवार आणि रविवार या तीन दिवसांच्या पासची मर्यादा सुद्धा कमी करण्यात आली आहे. किल्ले शिवनेरीवर आज शासकीय शिवजयंती साजरी होते. मात्र कोरोनाच्या पार्श्वभूमीवर शिवजन्म सोहळ्याला मुख्यमंत्री uddhav thackeray, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत फक्त शंभर नागरिकांनाच या सोहळ्यात सहभागी होता येणार आहे. शिवजयंती निमित्तानं राज्यभरातील गावागावातून येणाऱ्या शिवभक्तांना मात्र यावेळी किल्ल्यावर उपस्थित राहता येणार नसल्यानं शिवज्योत नेण्याची खास व्यवस्था करण्यात आली आहे. भारतीय पुरातत्व विभागानं एकोणीस फेब्रुवारी रोजी शिवजयंती निमित्तानं रायगड किल्ल्यावरती जी प्रकाश योजना केली आहे ती अतिशय विचित्र स्वरूपाची आणि महान वारशाचा अपमान करणारी आहे. भारतीय पुरातत्व विभागाच्या इतिहासात आजचा दिवस काळा दिवस म्हणून गणला जाईल अशी टीका संभाजीराजेंनी केली.
राज्य सहकारी बँक घोटाळा प्रकरण उपमुख्यमंत्री अजित पवार, हसन मुश्रीफ आणि पासष्ट संचालकांना यात दिलासा मिळालाय. यापूर्वी एसआयटीनं सुद्धा अजित पवार यांच्यासह राज्य सहकारी बँकेवरील पंच्याहत्तर जणांना क्लीन चिट दिली होती. आता सहकार विभागाच्या अहवालात सुद्धा अजित पवारांना क्लीन चिट मिळाल्याची माहिती मिळाली आहे. पूजा चव्हाण आत्महत्या प्रकरणानंतर राज्याचे वनमंत्री संजय राठोड हे not reachable आहेत. मात्र वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवी इथे बंजारा समाजाच्या महंतांची महत्वाची बैठक झाली. या बैठकीत संजय राठोड यांची पुढील दिशा ठरणार असल्याची माहिती मिळाली. मात्र बैठकीमध्ये संजय राठोड यांचा यांच्या संदर्भात कोणताच निर्णय झाला नाही. राज्य अर्थसंकल्पीय अधिवेशन एक ते आठ मार्च पर्यंत होणार आहे. त्यापुढेही अधिवेशन घेण्यासंदर्भात येत्या पंचवीस मार्चला पुन्हा बैठक होणार आहे. दोन ते चार आठवड्यांचं अधिवेशन झालं पाहिजे ही आमची मागणी आहे. विधानसभा अध्यक्ष निवडणूक का जाहीर करत नाहीत, त्यांच्याकडे एवढं बहुमत आहे, मग का घाबरतायत असा सवाल देवेंद्र फडणवीसांनी उपस्थित केलाय. कोरोना काळात मी वीज बिल माफीची घोषणा केलेली नव्हती असा घुमजाव ऊर्जामंत्री नितीन राऊत यांनी नागपुरात केलाय. तर कृषी ग्राहकांना थकबाकीची सहासष्ट टक्के रक्कम माफ करण्यात येते अशी घोषणा सुद्धा ऊर्जा मंत्र्यांनी नागपुरात केली. बीडमधील धारूर तालुक्यात महावितरणच्या थकीत वीज बिल वसुली विरोधात मनसेनं आंदोलन केलं. तेलगावमधील सबस्टेशन कार्यालयावर कार्यकर्त्यांनी हल्लाबोल आंदोलन केलं. या आंदोलनात मोठ्या संख्येनं शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवला. महावितरणनं गेल्या पंधरा दिवसात वसुलीच्या नावाखाली शेतकऱ्यांना वेठीस धरण्याचं काम केलं असा आरोप कार्यकर्त्यांनी केलाय. औरंगाबादेत मंत्री संजय राठोड यांच्या समर्थनार्थ बंजारा समाज एकवटला होता. त्यांनी राठोड यांच्या प्रतिमेला दुग्धाशी दुग्धाभिषेक घातला आणि पूजा चव्हाण आत्महत्या प्रकरणात संजय राठोड यांची नाहक बदनामी करण्यात येत असल्याचं यावेळी म्हणण्यात आलंय. उल्हासनगर महापालिकेनं मालमत्ता कराच्या वसुलीसाठी पुन्हा एकदा अभय योजना लागू केली आहे. उल्हासनगरमधील एक लाख सत्याहत्तर हजार मालमत्ता धारक आहेत. त्यांच्याकडे मागील आणि चालू वर्षाची तब्बल पाचशे वीस कोटींची मालमत्ता कराची थकबाकी आहे. त्यामुळे प्रत्येक वर्षी आर्थिक संकटात सापडणाऱ्या उल्हासनगर महापालिकेनं पुन्हा अभय योजना लागू केली आहे. संपूर्ण वर्ष कोरोना काळात गेलं असलं तरी याचा नवी मुंबई महानगरपालिकेच्या तिजोरीवर मात्र कोणताच परिणाम झालेला नाही. त्यामुळेच गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षीच्या अर्थसंकल्पात शंभर कोटींची वाढ करण्यात आली आहे. दोन हजार एकवीस बावीस या वर्षीचा चार हजार आठशे पंचवीस कोटी रुपयांचा अर्थसंकल्प आयुक्त अभिजित बांगर यांनी सादर केला. इथे छोटासा ब्रेक घेतोय, मात्र तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत राहा स्पीड न्यूज. ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात स्पीड न्यूज. पुन्हा एकदा अवकाळी पावसानं गारपीट अवकाळी पाऊस आणि गारपिटीनं बीड जिल्ह्याला झोडपून काढलं. मध्यरात्री एक वाजल्यापासून पहाटे पाच वाजेपर्यंत वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. काढणीला आलेल्या रब्बी पिकांचं प्रचंड नुकसान झालं आणि पुन्हा एकदा शेतकरी अडचणीत आलाय.
रत्नागिरीतल्या दापोलीत सुद्धा जोरदार पावसाला सुरुवात झाली. दोन तासांपासून विजांच्या कडकडाटासह पाऊस सुरू आहे. त्यामुळे आंबा आणि काजू पिकाला मोठा धोका निर्माण झालाय. आंबा बागायतदार आणि काजू बागायतदार शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. सातारा आणि कोल्हापुरात सुद्धा अवकाळी पाऊस झाला. भुदरगड तालुक्यात जोरदार गारपीट झाली. या अवकाळी पावसामुळे शेतीचं प्रचंड नुकसान झालंय. वाशिम जिल्ह्यातील अवकाळी पाऊस आणि गारपिटीनं हजारो हेक्टर जमिनीवरील पिकं उद्ध्वस्त झाली आहेत. अवकाळी पावसानं गहू, हरभरा आणि भाजीपाला पिकांचं मोठं नुकसान केलंय, तर फळबागांना सुद्धा याचा जोरदार फटका बसलाय. नाशिकमध्ये संध्याकाळी अचानक वादळी वाऱ्यासह अनेक भागात अवकाळी पाऊस बरसला, तर जिल्ह्याच्या अनेक भागात पावसासह तुफान गारपीट सुद्धा झाली. या अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे द्राक्ष आणि कांदा उत्पादक शेतकरी शेतकरी संकटात सापडलाय. वर्धा शहरासह जिल्ह्याच्या काही भागात अवकाळी पाऊस झाला. वर्धा, देवळी, हिंगणघाट तालुक्यातील ग्रामीण भागात अचानक पावसानं हजेरी लावली. त्यामुळे नागरिकांची तर तारांबळ उडालीच, तर देवळीच्या रोहिणीमध्ये बारीक गारपीट सुद्धा झाली. त्यामुळे गहू आणि चणा पिकाला फटका बसण्याची भीती असल्यानं शेतकरी चिंतेत आहेत. बुलढाण्यातील मेहकर तालुक्यातील घाटबोरी परिसरात रात्री विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसानं झोडपून काढलं. त्यामुळे रब्बी हंगामातील गहू, हरभरा, कांदा पिकांसह फळबागांचं देखील मोठं नुकसान झालंय. घाटबोरीमध्ये अपंग शेतकरी सुभाष तुळशीराम नवले यांच्या शेतातील गहू, हरभरा, कांदा पीक मातीमोल झाल्यामुळे या अपंग शेतकऱ्यांना पाणावलेल्या डोळ्यांनी प्रशासन दरबारात शासन दरबारी मदतीची आर्त हाक दिली आहे. भोकरदन परिसरात अचानक झालेल्या वादळी वाऱ्यासह गारपिटीचा पाऊस आणि त्यामुळे या अचानक झालेल्या गारपिटीमुळे शेतात सर्वत्र गारांचा खत साचलाय. त्यामुळे रब्बी हंगामातील पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. काढणीला आलेल्या पिकांचं नुकसान झाल्यानं हातातोंडाशी आलेला घास निसर्गानं हिरावून घेतल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. अकोला शहरा जिल्ह्यामध्ये पहाटेच अवकाळी पावसाला सुरुवात झाली आणि बार्शी टाकळी तालुक्यामध्ये जोरदार पावसासह तुरळक गारपीट सुद्धा झाली. मूर्तिजापूर तालुक्यातील माना परिसरामध्ये काही ठिकाणी गारपीट झाल्यानं शेतीचं नुकसान झालंय. शेतात कापून ठेवलेल्या पिकांच्या गंज्या भिजल्या आहेत, तर गव्हाच्या उभ्या पिकाचं पावसामुळे नुकसान झालंय. आंबेगाव तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातील अनेक गावांना जोरदार वादळी वाऱ्यासह गारपीटच्या पावसानं झोडपून काढलं. अचानक आलेल्या पावसानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान केलंय. त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता आणखी वाढली आहे. राज्यामध्ये अनेक भागात अवकाळी पावसानं हजेरी लावली. भीमाशंकर परिसरात सुद्धा वादळी वाऱ्यासह जोरदार गारपीट झाली. आसामकडे दुर्लक्ष झाल्याची ऐतिहासिक चूक आपलं सरकार सुधारत असून राज्याच्या विकासाला आपल्या सरकारचं प्राधान्य आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी गुरुवारी सांगितलं. गुरुवारी तीन हजार दोनशे एकतीस कोटी रुपयांच्या महाबाहू ब्रह्मपुत्रा प्रकल्पाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते.
न्यूज एजन्सी रॉयटर्सनं ई कॉमर्समधील मोठी कंपनी अमेझॉनचा पर्दाफाश केलाय. अमेझॉननं एफडीआयच्या नियमांची पायमल्ली केल्याचं आणि काही मोजक्या व्यापाऱ्यांनाच फायदा पोहोचवल्याचा आरोप केलाय. रॉयटर्सच्या बातमीनुसार अमेझॉननं भारतात काही मोजक्या कंपन्या आणि विक्रेत्यांनाच प्राथमिकता दिली आणि त्यासाठी त्या कंपन्यांना अमेझॉननं डिस्काउंट सुद्धा दिलंय. या कंपन्यांना डिस्काउंट देताना एफडीआयच्या नियमांची पायमल्ली करण्यात आली आहे. इंडियन प्रीमियर लीग सीझनच्या चौदाव्या सीझनसाठी इतिहासा इतिहास घडलेला आहे. आयपीएलच्या इतिहासातील सर्वात महाग खेळाडू क्रिस मॉरिस बनलाय. राजस्थान रॉयल्सनं सोळा कोटी पंचवीस लाखांना मॉरिसला खरेदी केलंय. तर सचिन तेंडुलकरचा मुलगा अर्जुन तेंडुलकर मुंबई इंडियन्सच्या ताफ्यात सहभागी झालाय. अर्जुनची बेस्ट प्राइस वीस लाख रुपये इतकी होती. अमेरिकेची अंतराळ संस्था नासानं मानवतेच्या इतिहासात एक नवा विक्रम रचलाय. नासाचं रोवर मंगळावरती सुरक्षितपणे उतरलं. भारतीय वेळेनुसार पहाटे अडीच वाजता हा ऐतिहासिक क्षण आला. याआधी कोणत्याही देशाचं यान मंगळाच्या पृष्ठभागावरती उतरलं नव्हतं. अनेक देशांनी प्रयत्न केला होता, पण शेवटच्या क्षणी प्रचंड अडथळे आले आणि मिशन फेल झालेली होती. पण यंदा मात्र अमेरिकेच्या नासानं हे करून दाखवलंच.
At this point, the propulsion stage has flown away to a safe distance.
पुढील दोन वर्ष हे यान मंगळाच्या पृष्ठभागाची वैज्ञानिक माहिती पाठवणार आहे.
Perseverance is continuing to transmit direct through Mars Reconnaissance.
तसंच परत येताना तिथले काही नमुने सुद्धा आणणार आहे. आणि बातम्यांसोबतच वेळ झाली या बुलेटिनमध्ये इथेच थांबण्याची. नमस्कार.